बघू शकता मित्रांनो, एवढे जण खाली जेवायला का बसले होते आणि हा भाऊ माझ्यावर का चिडत होता, हा संपूर्ण ब्लॉग बघितल्यावर तुम्हाला समजणारच मित्रांनो. आणि काय विशेष होतं, एवढे जण खाली बसून जेवण करत होते. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्यावर तुम्हाला समजणारच मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. Hello friend, welcome to my new blog. बघू शकता, आज आहे चंपाषष्ठी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडेराव महाराज यांची चंपाषष्ठीचा कार्यक्रम आहे. बघू शकता आमच्या मागे तुम्ही महिला मंडळ वगैरे सहभाग तिकडे इकडे स्वयंपाक वगैरे बनवणं चालू आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, मी खाली आल्यानंतर बघतो तर काय मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी खूप जोरात चालू होती. इकडे डाळ वगैरे शिजवणं चालू होते. नंतर मावशी आमच्या आचारींना मस्त पाणी वगैरे देत होते. त्याच्यानंतर महिला मंडळ इकडे मस्तपैकी पूर्ण भाजीपाला, कांदे, लसूण वगैरे सोलत होते. कारण की आमच्या संगमेश्वरात कार्यक्रम राहिला आणि महिला मंडळ राहणार नाही असं कधी होणार नाही मित्रांनो. इकडे रोड वगैरे बनवणं चालू होतं महिला मंडळाचं. आजी वगैरे मस्तपैकी खूप छान असे हेल्प करत होते सगळ्यांचे. आणि बाकीचे आमचे लहान मुलं तर कधी मागे पडणारच नाही मित्रांनो. आणि संगमेश्वरात कार्यक्रम म्हटल्यावर कधी काही होणार नाही असं कधी राहणारच नाही मित्रांनो. कारण की आमचा कार्यक्रम कोणत्याही मंडळाचा राहू द्या, मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललो होतो की मित्रमंडळी आणि महिला मंडळ कमी कमी पडणार नाही आमच्या संगमेश्वरात. एक खूप आश्चर्याची गोष्ट आहे मित्रांनो. आणि खूप छान असं महिला मंडळाने नियोजन वगैरे केलेलं होतं मित्रांनो. इकडं आता आरतीची वेळ वगैरे झालेली होती. मस्त आरती वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही इथे महाप्रसादाची सुरुवात वगैरे करत होतो. बघू शकता, खंडेराव महाराजांचा आज चंपाषष्ठीचा कार्यक्रम असल्यामुळे आपण आपल्या मंडळाने, जय जय मंडळाने खंडेराव महाराजांचा चंपाषष्ठीचा कार्यक्रम वगैरे ठेवलेला होता मित्रांनो. महिला मंडळ वगैरे इकडे मस्त मंदिरात दर्शन वगैरे घेत होते आणि इकडे महाप्रसादाचा पण मस्त सगळेजण आनंद घेत होते मित्रांनो. आणि तुम्ही कधी अशा महाप्रसादाला कुठे गेले असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. नंतर आम्ही मस्तपैकी खंडेराव महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन घेतो. बघू शकता, खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. मंदिरात गेल्यानंतर मी सगळं मस्त महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन घेतो. आणि मित्रांनो, आमचं मंदिर कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. नंतर आम्ही दर्शन वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी माझा मित्र वगैरे सगळे जेवायला बसलेले होते आणि महाप्रसादाला गर्दी बघू शकता मित्रांनो, खूप अशी गर्दी जमलेली होती. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि आमचे कोणत्याही मंडळात कोणताही कार्यक्रम असला तरी मुलांपासून, लहान मुलांपासून, महिलांपासून, वाढण्यापासून तर सगळ्यांसाठी कोणी कुठंच काही कमी पडत नाही मित्रांनो. आणि कोणाला सांगायची गरजही नाही पडत की हे वाढ किंवा ते वाढ, जो तो त्याच्या परीने. बघू शकता मित्रांनो, सगळ्यात शेवटी व्हिडिओ हा भाऊ का चिडत होता माझ्यावर, कारण की हा भाऊ म्हणत होता माझा व्हिडिओ वगैरे नको काढू. बघू शकता, नंतर आमचे कार्यक्रम वगैरे पूर्ण आवरला गेल्यानंतर मग आमचे सगळे कार्यकर्ते जेवायला बसलेले होते. महिला वगैरे त्यांना पोटभर मस्त जेवू घालत होते मित्रांनो. आणि हो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा भाऊ कोण आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.